तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13वा वर्धापन दिन उत्साहामध्ये साजरा. याबाबत सविस्तर बातमी अशी की, कैलासवासी शिवराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13वा वर्धापन दिन सोहळा नांदेड शहरातील नवीन मोंढा भागातील फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र या ठिकाणी उत्साहामध्ये संपन्न झाला. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. त्यानंतर मान्यवर मंडळींनी आपले मनोगत व्यक्त केले. एकंदरीतच तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक संभाजी तोटेवाड यांनी तोटेवाड फिजिकल अकॅडमीची सुरुवात ही दिनांक 20 जुलै 2012 रोजी नांदेड शहरामध्ये केली. या छोट्याशा रोपट्याचे वटवृक्षामध्ये रूपांतर करण्यासाठी संभाजी तोटेवाड यांना प्रचंड असा संघर्ष करावा लागला. CRPF मध्ये 5 वर्षांची देशसेवा देखील संभाजी तोटेवाड यांनी केली असून काही कारणास्तव त्यांनी CRPF पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर ग्रामीण भागासह इतर विद्यार्थ्यांसाठी तोटेवाड फिजिकल अकॅडमीची स्थापना केली. आजपर्यंत संभाजी तोटेवाड यांच्या तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे जवळपास 450 ते 500 विद्यार्थी हे संरक्षण खात्यामध्ये भरती झाले असून आज देखील संभाजी तोटेवाड हे देशसेवेसाठी अनेक तरुण अकॅडमीच्या माध्यमातून घडवित आहेत. एकंदरीत तब्बल 13 वर्ष एखादी अकॅडमी चालवणे सोपे काम नसून ग्रामीण भागातील विद्यार्थी ते आजही आपले अविरत कार्य करीत आहेत. तसे पाहायला गेल्यास तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13 वर्षांचा संघर्ष व 14व्या वर्षात यशस्वी वाटचाल हे संभाजी तोटेवाड यांच्या कार्याची पोचपावती असून आपण यापुढे देखील संरक्षण खात्यामध्ये अधिकाधिक तरुण तरुणी देशसेवेसाठी घडविणार असल्याचे तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक संभाजी तोटेवाड यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. या कार्यक्रमाला सूरज गुरव, अप्पर पोलीस अधीक्षक, डॉक्टर गणेश जोशी, प्राचार्य MGM पत्रकारिता महाविद्यालय तथा आवृत्ती संपादक दैनिक लोकपत्र, प्राध्यापक YT Munde, संचालक करिअर अकॅडमी कंधार, प्राध्यापक परमेश्वर घागदरे, संचालक युवा मिलिटरी अकॅडमी काकांडी, प्राध्यापक पठाण आयुब, संचालक फिनिक्स स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र नांदेड, प्राध्यापक संजय राठोड, संचालक सिद्धिविनायक मिलिटरी फाउंडेशन कंधार, प्राध्यापक माधव बंदुके, संचालक हृदयस्पर्शी मराठी व्याकरण अकॅडमी कंधार, प्राध्यापक गोविंद मुसळे, नंदू पाटील वैद्य, शंकरपुरी, संतोष पाटील तांबोळी, प्रकाश जाधव, शेख जुनेद, शिंदे कल्याण, नागेश कदम, हरीश कदम, साहेबराव राहेरे, अनिल सुरेवाड, बाबू वाघमारे यांच्यासह विद्यार्थी तसेच इतर अनेक मान्यवरांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक संभाजी तोटेवाड यांनी केले. सूत्रसंचालन जनार्दन कदम यांनी केले, तर आभार प्रदर्शन किशन भैरे यांनी केले. संभाजी तोटेवाड यांच्या आयोजनातून तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13वा वर्धापन दिन सोहळा उत्साहामध्ये संपन्न झाला.
स्पर्धा परीक्षा किंवा कोणतीही भरती ही याची तयारी करत असताना स्वतःवर विश्वास असायला लागतो. पण स्वतःवर खूप विश्वास आहे, आम्ही रात्ररात्रभर अभ्यासही करतो, असे बऱ्याच लोकांच्या मनामध्ये भावना असू शकते. मात्र तरीही आम्हाला यश मिळत नाही. हेही जरी सत्य असलं तरी एक लक्षात घ्या, ही स्पर्धा आहे, ही स्पर्धा आहे आणि या स्पर्धेमध्ये एक साधं कॅल्क्युलेशन सांगतो. राज्यसेवेचे अर्ज किती लोकांनी भरलेले हात वर करा. एकही नाही. PSIचे, PSI, STI वगैरे ठीक आहे. तुम्ही सर्व पोलीस भरती करता का तयारी? ठीक आहे. तर आज आपण पोलीस भरतीच्या अनुषंगानं चर्चा करू. तुम्हाला याच्यावर डिटेल कधी जर ऐकायचं असेल तर येणाऱ्या काही दिवसामध्ये तुमच्या सर्व शंका समाधान याचं प्रश्न अनेक जण विद्यार्थी विचारत असतात आणि त्या प्रश्नाचं उत्तर हल्ली काय झालं मुंडे सर, की पूर्वी जेव्हा DYSP म्हणून ज्येष्ठ खात्यामध्ये आलो होतो त्यावेळेला खूप भाषणं द्यायला जायचो, त्यावेळेला खूप कार्यक्रमांना जायचो. मात्र अलीकडे असं लक्षात आलं की स्वतःबद्दलच काय वाजवायचं आहे, त्यामुळे मी हल्ली कार्यक्रमाला जात नाही. मात्र बऱ्याच दिवसानंतर मी खरं तर जोशी सरांच्या प्रेमापोटी आणि संभाजी सरांच्या प्रेमापोटी मी या ठिकाणी आलो. पोलीस भरती करत असताना तुमच्या चुका काय होत्या ते एक तुम्हाला मी एक 10 ते 15 मिनिटात सांगतो. कारण ह्या चुका मी SC ST कमिशनला इथून सिटी DYSP होतो, त्यानंतर माझं प्रमोशन झालं आणि मी जेव्हा मुंबईला SC ST कमिशनला गेलो त्यावेळेला PSI ग्राउंडच्या वेळेला मला शासनानं अधिकृत त्या ठिकाणी सदस्य नेमलं होता.
फिजिकल तोटेवाड अकॅडमीचा आज या ठिकाणी 14 वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अपर पोलीस अधीक्षक सूरज गुरव सर यांची उपस्थिती प्रार्थनीय राहिली. गेल्या 13 वर्षातला जो तोटेवाड सरांचा संघर्ष आहे तो ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी बघितलेलाच आहे आणि आता त्यांनी 14 वर्षात या ठिकाणी पदार्पण केलेलं आहे. खरं तर हे पदार्पण करत असताना संघर्षाची कास धरत मागे पुढे न हटता त्यांनी हा संघर्ष केला आणि ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना या 13 वर्षामध्ये अनेक पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी या ठिकाणी विविध पद्धतीचे जे काही कर्मचारी वर्ग 3चे आहेत किंवा 2चे आहेत ती घडवण्यामध्ये त्यांनी खूप मोठी मेहनत घेतली.
मी संभाजी तोटेवाड, तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक. मी 15 जुलै 2007 या दिवशी मी CRPF मध्ये भरती झालो आणि 5 वर्षे देशसेवा करून माझ्या काही घरच्या अडचणीमुळे माझे वडील वारले आणि घरचा करता धरता एकटा असल्यामुळे 29 फेब्रुवारी 2012 या दिवशी मी CRPला रिझाईन दिले आहे. त्यानंतर 20 जुलै 2012 या दिवशी मी तोटेवाड फिजिकल अकॅडमीची नांदेडमध्ये स्थापना केली. आज माझ्या अकॅडमीचा 13वा वर्धापन दिन आहे आणि आज या 13व्या वर्धापन दिनाला नांदेड जिल्ह्याचे अप्पर पोलीस अधीक्षक सूरज गुरव साहेब या ठिकाणी वेळातला वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत आणि मला वेळोवेळी मार्गदर्शन करणारे माझे सहकारी मित्र डॉक्टर गणेश जोशी सर आणि आजचा या दिवस या ठिकाणी जे प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी आले आहेत YT Munde sir, Munde career academy Kandhar चे संचालक, त्यानंतर सिद्धिविनायक मिलिटरी फाउंडेशनचे संचालक संजयजी राठोड सर, युवा मिलिटरी अकॅडमी काकांडीचे संचालक प्राध्यापक परमेश्वर घागरदरे सर, हृदयस्पर्श कृषी मराठी व्याकरणचे अकॅडमीचे संचालक माधव बंदुके सर, त्यानंतर माझे मित्र, माझे सहकारी मित्र गोविंद मुसळे सर या ठिकाणी आलेले आहेत. वेळातला वेळ काढून मी एवढंच सांगू इच्छितो, या माझ्या एका शब्दाला मान देऊन सर्वांनी या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल मी सर्वांचे एक बार मनपूर्वक आभार मानतो आणि सर्वांनी मला या ठिकाणी शुभेच्छा दिल्या त्याबद्दल सुद्धा मी सर्वांचं या ठिकाणी ऋणी आहे. 13 वर्षाच्या कालखंडामध्ये माझ्या हातून माझ्या अकॅडमीचे तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे विद्यार्थी मिनिमम 400 ते 450 विद्यार्थी सर्व संरक्षण डिपार्टमेंटमध्ये सर्व विद्यार्थ्यांची या ठिकाणी निवड झाली आहे. मला या ठिकाणचा सक्त अभिमान आहे. एवढे बोलून माझे दोन शब्द संपितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्व प्रेक्षक वर्गांना माझा नमस्कार. तर आज अतिशय थाटामाटात जो 13वा वर्धापन दिन आहे तोटेवाड फिजिकल अकॅडमी यांचा, तो साजरा इथे झालेला आहे. खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी तो अटेंड केला आहे. खूप सारा इथून काहीतरी मार्गदर्शन त्यांनी घेऊन गेलेले आहेत आणि सर्वांनी आम्ही तोटेवाड सर यांना शुभेच्छा तर दिलेल्याच आहेत, पण यापुढेही त्यांनी असंच जे काही सेवाचं काम आहे ते अविरतपणे कार्य करावं, त्यांना असंच आरोग्य यश लाभो आणि त्यांच्या हातून अनेक अधिकारी वर्ग, कर्मचारी वर्ग जे काय आहे ते घडत राहावं. आता हे 13 वर्ष अकॅडमी चालवणं सोपं नाही. 24 तास त्यांच्या डोक्यात एकच विचार असतो की विद्यार्थी माझा कसा घडला पाहिजे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी पुढे कसे जातील. त्यामुळं ते या अविरतपणे मेहनत घेत असतात आणि त्यांचं आज आपण पाहतोय की या लावलेल्या रोपट्याचं आज वटवृक्ष झालेलं आहे आणि आज हजारो विद्यार्थी इथून जात आहेत.
आज तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13वा वर्धापन दिवस खूप थाटामाटात साजरा करण्यात आला. संभाजी तोटेवाड सर आहेत. 13 वर्षापासून तो आजपर्यंत एवढा मोठा संघर्ष करून 14व्या वर्षात पदार्पण केलेत. मी माझ्या वतीने सरांना खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि हा जो त्यांचा प्रवास आहे, एक चांगल्या कॅरेक्टरचा व्यक्तिमत्व म्हणून विद्यार्थ्यामध्ये त्यांची ओळख आहे. एक प्रामाणिक, कष्ट करणारा आणि सर्वसाधारण फॅमिलीशी बिलॉंग करणारा हा व्यक्ती आज 14 वर्षापर्यंत तो कार्य करतोय. ह्याच त्या कार्याला मी सलाम करतो आणि तोटेवाड फिजिकल अकॅडमीला मी माझ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये ते असेच कार्य करत राहावं, विद्यार्थी घडवत राहावं, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना. सरांना आरोग्य खूप चांगलं आरोग्य भेटो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
आज तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा 13 वर्षाचा संघर्ष पूर्ण होऊन ही अकॅडमी 14 वर्षामध्ये पडलेली आहे. एका तपापेक्षा जास्त सरांनी या अकॅडमीसाठी आपला वेळ दिलेला आहे. आपल्या आयुष्यातला अमूल्य वेळ देऊन आणि तो वेळ विद्यार्थ्यांच्या भविष्यासाठी खर्च करणारे हे जे व्यक्तिमत्व आहे, या व्यक्तिमत्वाबद्दल बोलावं तेवढं कमी आहे. अगदी सकाळी 5 पासून ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत विद्यार्थ्यांसाठी अहोरात्र मेहनत सरांची चालू असते. सरांना या वर्धापन दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.